श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. बहुतेक कमेंट्स अशा यायला लागलेल्या आहेत की ताई, ज्याच्यावरती खूप मनापासून प्रेम केलं, ज्याला खूप जीव लावला, ज्याच्यावरती खूप विश्वास ठेवला, त्याच व्यक्तीने माझा विश्वासघात केला. भलेही मग ती तुमची प्रेयसी असो, तुमचा प्रियकर असो, तुमचा नवरा असो, तुमची बायको असो, तुमचा भाऊ असो, बहीण असो किंवा आई असो, वडील असो किंवा तुमच्या नातेसंबंधातील कोणीही व्यक्ती असो किंवा भलेही ते मित्रपरिवार असो. बहुतेकांच्या बाबतीत असं घडतं, भरभरून आपण एखाद्याला जीव लावतो, भरभरून आपण त्याच्यावरती विश्वास ठेवतो आणि तोच व्यक्ती आपला विश्वासघात करतो. तोच व्यक्ती कधी आपल्या पाठीत खंजीर खुपसतो हे आपल्यालाही समजत नाही. आपण म्हणतो हा व्यक्ती माझा आहे, या व्यक्तीपासून मला थोडाही दगाफटका होणार नाही, माझा डोळे झाकून विश्वास या व्यक्तीवरती आहे आणि तोच व्यक्ती ऐन वेळेला आपला विश्वासघात करतो किंवा ऐन वेळेला तो व्यक्ती आपल्यापासून दुरावतो किंवा आपल्याबरोबर बोलणंसुद्धा तो व्यक्ती टाळतो. कशामुळं असं घडतं, का घडतं हे आपल्यालाही समजत नाही. कारण कालपर्यंत आपलं जे नातं होतं ते खूप सुखासमाधानाचं, आनंदाचं होतं आणि अचानकपणे असं काय घडलं जेणेकरून तो व्यक्ती आपल्यापासून दूर गेला आहे. अगदी तो व्यक्ती आपल्याबरोबर बोलतही नाही, त्या व्यक्तीचं तोंडसुद्धा आपल्याला दिसत नाही किंवा प्रत्येक वेळेस तो व्यक्ती आपल्या विरोधातच शत्रू म्हणून उभा राहतो. जर तुमच्या बाबतीत असं घडत असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे तो उपाय करा, जेणेकरून तुमच्यापासून दुरावलेला व्यक्ती, तुमच्यापासून दूर गेलेला व्यक्ती, तुमचं ज्याला भलंही ऐकायचं नाही आणि वाईटही ऐकायचं नाही असा व्यक्ती जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा हवा असेल तर निश्चित तुम्ही हा उपाय करू शकता. आता पहा, बहुतेक नवरा बायकोचं नातेसंबंधामध्ये सुद्धा असं होतं, तडकाफडकी निर्णय घेतले जातात, तडकाफडकी काहीतरी गैरसमज होतात आणि अगदी डायव्होर्सपर्यंत विषय जातात. परंतु ऐन मोमेंटला असं वाटतं की नको रे बाबा, असं करायला नको होतं, आपण खूपच घाई केली. त्यावेळेससुद्धा तुम्ही हा जर उपाय केला तर निश्चित तुमचं नातं सुधारण्यासाठी खूप मदत होईल. त्याचबरोबर जे वर वधू आहेत, ज्यांना आता विवाह करायचा आहे, लग्न जमवायचं आहे, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला आवडणारी व्यक्ती भेटावा यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय निश्चित करू शकता. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. कोणतीही माहिती तुमच्यापासून स्किप होणार नाही. माहिती खूप इम्पॉर्टंट आहे, कोणीही उपाय करू शकतं, अगदी सासू सुनेसाठी, सून सासूसाठी, नवरा बायकोसाठी, भाऊ बहिणीसाठी, कोणीही मित्रपरिवारासाठी हा उपाय करू शकता. तर उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे चांदीची एक तार. अगदी 10-20 रुपयापासून ते 50-100 रुपयापर्यंत तुम्हाला चांदीची तार लागेल. जास्त मोठ्या चांदीच्या तारेची गरज नाही. अगदी इतकीशी 2 इतीची जरी तार घेतली तरीही चालेल. दुसरं साहित्य लागणार आहे तुम्हाला याची काय बोलतो आपण काळी हळद. काळी हळद पहा, आपण जे आयुर्वेदिक दुकानं वगैरे आहेत तेथे तुम्हाला किंवा जिथे पूजेचे साहित्य भेटतं तेथे सुद्धा तुम्हाला काळी हळद, काळी हळद म्हणजे हळकुंड, काळं हळकुंड लागणार आहे, ज्याची आपण हळद बनवतो असं ते वाळलेलं जी हळद आहे काळं हळकुंड, ते काळं हळकुंड तुम्हाला लागणार आहे. हे काळं एक हळकुंड घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला येथे लागणार आहे लिंबू, जे लिंबू म्हणजे लेमन, ज्याचा आपण लिंबू सरबत बनवतो त्या लिंबूनीच्या झाडाची, लिंबूनी पण म्हणतात काही ठिकाणी, लिंब पण म्हणतात काही ठिकाणी, कडू लिंब म्हणत नाहीये तर लिंबोनी, लिंबोनी किंवा लेमन, लेमनचं जे झाड आहे ज्याचा आपण सरबत बनवतो ते जे लिंबू आहे त्या लिंबाच्या झाडाची मुळी जर भेटली तर अतिशय उत्तम. पण जर तुम्हाला मुळी नाहीच भेटली तर वाळलेले एखादी झाडाची छोटीशी 2 इती इतकी फांदी जरी भेटली तरीही चालेल, काहीही हरकत नाही, ती फांदी घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे लागणार आहे एक कोणत्याही रंगाची पोटली घ्या, सफेद घ्या, हिरवी घ्या, लाल घ्या, पिवळी घ्या, काळी घ्या, कोणत्याही रंगाची एक पोटली किंवा छोटासा एक कपडा तुम्हाला लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जी तार तुम्ही घेणार आहात ही तार लवचिक असावी, जाड तार घ्यायची नाही, एकदम पातळ, एकदम पातळ म्हणजे केसा इतकी जरी पातळ तुम्ही तार घेतली किंवा धागे इतकी जरी पातळ तार घेतली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आणि ही जी तार आहे ही तार जर तुमच्याकडं पूर्वीची असेल घरामध्ये ती जरी तुम्ही ह्या उपायासाठी वापरली तरीही चालेल. फक्त ती त्यावरती जलाभिषेक करून घ्या, स्वच्छ कपड्याने पुसून वगैरे घ्या, त्यावरती थोडंसं गंगाजल, गुलाब पाणी, त्याचप्रमाणे थोडंसं गोमूत्र शिंपडून व्यवस्थित अशी शुद्ध करून घ्या आणि त्यानंतर या उपायासाठी तुम्ही ही तार वापरू शकता. आता उपाय कधी करायचा, तर हा जो उपाय आहे हा शुक्ल पक्षातील कोणत्याही शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ताई आता शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष कसा ओळखायचा, तर पहा 15 दिवस शुक्ल पक्षाचे असतात, 15 दिवस कृष्ण पक्षाचे असतात. शुक्ल पक्ष जर असेल तर कॅलेंडरमध्ये शु असं लिहिलेलं असतं आणि कृष्ण पक्ष असेल तर कॅलेंडरमध्ये क्रू असं लिहिलेलं असतं. तर शुक्ल जो पक्ष आहे हा तांत्रिक मांत्रिक कोणतेही तोडगे सेवा करण्यासाठी, उपाय करण्यासाठी शुक्ल पक्ष अतिशय महत्त्वाचा आहे. शुक्ल पक्षात केलेले उपाय कधीही खाली जात नाही, म्हणून शुक्ल पक्षातील शुक्रवारीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
आता काय करायचं तर सर्वप्रथम स्वच्छ हातपाय वगैरे धुवून घ्यायचे, देवघराच्या समोर बसा किंवा घरात जिथे शांतता आहे तेथे बसला तरीही चालेल, काही हरकत नाही. तेथे बसा, सगळं साहित्य एकत्रित घेऊन बसायचं आहे. त्यानंतर ना एका गडूमध्ये किंवा तांब्यामध्ये थोडंसं पाणी घ्या, एक ताम्हण घ्या, एक चमचा घ्या. त्यानंतर ना धूपदीप अगरबत्ती लावून स्वच्छ आसनावरती बसा. त्यानंतर ना जी हळद घेतलेली आहे किंवा जे हळकुंड तुम्ही घेतलेलं आहे ह्या हळकुंड व्यवस्थित धुवून घ्या. धुवून घेतल्याच्या नंतर ना यावरती गुलाब पाणी, अत्तर थोडीशी शिंपडून घ्या, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्या. जी तार तुम्ही घेतलेली आहे ती सुद्धा व्यवस्थित अशी धुवून जलाभिषेक करून घ्या. त्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तार आणि जी मुळी तुम्हाला सांगितली किंवा जे लाकूड लिंबोणीचं तुम्हाला सांगितलं, हे लाकूड ते सुद्धा धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यावरती सुद्धा जलाभिषेक करून घ्यायचा. लाकूड, हळद आणि तार तिन्हींवरती सुद्धा जलाभिषेक एका वेळेस जरी केला तरीही चालेल, काही हरकत नाही. नंतर ना गंगाजल, गंगाजल नसेल तर गुलाब पाणी थोडंसं शिंपडा, अत्तर थोडीशी शिंपडून घ्या, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्या. ते स्वच्छ कपड्याने व्यवस्थित कोरडे करा आणि त्यानंतर ना काळी हळद म्हणजे हळकुंड, काळं हळकुंड आणि जी मुळी सांगितली लिंबुनीची जी मुळी आहे ती मुळी दोन्ही एकत्र पकडायच्या आणि जी तार घेतलेली आहे त्या ताराने 3 वेळा तुम्हाला हे गुंडाळायचं आहे. 3 वेळा त्या तारेने ह्या ज्या वस्तू आहे ह्या गुंडाळायच्या आहे. हे पहा, आता तुम्ही म्हणा ताई तुम्ही तर एवढी एवढी छोटीशी तार सांगितली त्यात कसं गुंडाळत आहे. हे पहा, जी मुळी आहे किंवा जे लाकूड आहे ते पातळ घ्या जेणेकरून गुंडाळलं जाईल. नाही 3 वेळा गुंडाळलं जात, तार कमी पडते, तर एकदा जरी गुंडाळलं तरीही चालेल, काही हरकत नाही. गुंडाळल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे आहे हे जे गुंडाळलेलं आहे म्हणजे काळी हळद, मुळी आणि तार, तारीत गुंडाळलेलं हे सगळं तुम्हाला जी तुम्ही पोटली घेतलेली आहे, पोटली म्हणजे पूजेच्या साहित्याच्या दुकानात एखाद्या रंगाची एखादी पिशवी भेटते ज्याला दोन्हीकडनं नॉड असतात, छोटीशी अगदी इतकी इतकी पोटली भेटते, तर ती पोटली किंवा एखादा कपडा घ्या, त्याला सुई धाग्याने जरी शिवलं आणि त्याची जर पिशवी जरी बनवली तरी चालेल, किंवा अगदी कपडा जरी घेतला त्यामध्ये हे साहित्य ठेवायचं, त्याला व्यवस्थित 3 गाठी मारा आणि ही जी पोटली तयार झालेली आहे ही उजव्या हातावरती ठेवा. उजव्या हातावरती ठेवून असं इमॅजिन करायचं आहे की ती जी व्यक्ती आहे ती व्यक्ती तुमच्या समोर बसलेली आहे, ती जी व्यक्ती आहे ती तुमच्याबरोबर बोलत आहे, ती जी व्यक्ती आहे तिचे आणि तुमचे रिलेशन पूर्ववत झालेले आहेत, असं इमॅजिन करायचं त्या मुळीकडे किंवा त्या पोटलीकडे पाहत. पोटलीकडे पाहून झालं, इमॅजिन केल्याच्या नंतर एक मंत्र सांगते, या मंत्राचं 21 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. मंत्र अगदी साधा सोपा आहे, मंत्र व्यवस्थित ऐका.
सर्व व्यापे मोहिनी सर्वत्र हा, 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 सर्व व्यापे मोहिनी सर्वत्र हा या मंत्राचे 21 वेळा पठण करायचं आहे. पठण करून झाल्याच्या नंतर डोळे बंद करायचं, पुन्हा इमॅजिन करायचं ती जी व्यक्ती आहे ती तुमच्या जीवनामध्ये पुन्हा आलेली आहे, तुमचं जे काही आयुष्य आहे ते सुरळीत चाललेलं आहे, तुम्ही खूप आनंदी आहात, तुम्ही खूप सुखी आहात. हे सर्व इमॅजिन करायचं, जे तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल वाटतं ते सर्व इमॅजिन करायचं. हे करून झाल्याच्या नंतर ही जी पोटली आहे ही पोटली 43 दिवस, 43 दिवस कंटिन्यू तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे. बाहेर कुठे जाताय तर तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये, खिशामध्ये तुम्ही ही पोटली ठेवू शकता. रात्री झोपताना उशीखाली घेऊन झोपायचे आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा आंघोळ वगैरे झाली की ही पोटली तुमच्या सोबत ठेवायची आहे. आता ज्या महिला भगिनी असतील जे घरीच राहतात किंवा ज्यांचा उद्योग व्यवसाय आहे त्यांना कुठे जायची गरज पडत नाही, तरी त्या व्यक्तींनी ज्या महिला आहेत त्या त्यांच्या पदराला बांधू शकतात, स्टॉलला बांधू शकतात किंवा अगदी खिशामध्ये वगैरे ठेवू शकतात किंवा तुम्हाला जेथे ठेवणं शक्य आहे तेथे तुम्ही ठेवू शकता. त्यांचा उद्योग व्यवसाय आहे ते खिशामध्ये, पॉकेटमध्ये, सॅगमध्ये, तुमच्या गल्ल्यात कधी ठेवायचं, रात्रीचं ठेवलं तर म्हणजे सॉरी रात्रीचं नाही ठेवायचं. ज्यावेळेस तुम्ही स्थिर स्थावर एका जागेवर बसलेले आहेत त्यावेळेस तुम्ही गल्ल्यात जरी ठेवलात तरी चालेल, परंतु शक्यतो जर तुमचा स्पर्श कंटिन्यू त्या वस्तूला होत राहिला तर अतिशय उत्तम. तर ही पोटली 43 दिवस सोबत ठेवा. 43व्या दिवशी काय करायचं आहे, पोटलीचं तोंड खोलायचं आणि त्यामध्ये जी तार आहे ती तार काढून घ्यायची. ही तार तुम्ही दुसऱ्या उपायासाठी वापरू शकता. आणि जी मुळी आहे आणि जे हळकुंड आहे हे निर्माल्यामध्ये टाकून द्या, वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या किंवा अगदी एखाद्या मोठं झाड आहे आणि रिकामी जागा आहे तिथे थोडी माती साईडला करा, मातीमध्ये जरी गाडून तुम्ही दिलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे, निश्चित करून पहा. हा उपाय केल्या दिवसापासूनच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप बदल होताना दिसतील. तुमच्या जीवनातील जे दूर गेलेले व्यक्ती होते, लोक होती, जी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा हवी होती, ते पुन्हा तुमच्याजवळ येताना दिसतील, तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळतील, अगदी कोणीतरी मध्यस्थी घालतील आणि तुमच्याकडे सल्ला मागण्यासाठी येईल. काही चुकी जर झाली असेल तर अगदी तुमच्या समोर येऊन स्वतः नाक रगडून माफी मागतील. सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.